आणि तुम्ही मुलांच्या भविष्याशी खेळण्याचं काम करता आणि त्याची जबाबदारी पण घेत नाही. शंभर पेक्षा जास्त वर्षभरामध्ये पेपर फुटी झालेले आहेत, घ्या जबाबदारी, द्या राजीनामे.
आपल्यासोबत वर्षाताई गायकवाड आहेत. वर्षाताई, काय सांगाल, अ, नीट या परीक्षेला घेऊन आंदोलन छेडण्यात आलं आहे, काय सांगाल?
नाही, बिलकुल आम्ही आंदोलन छेडले पण आम्हाला बाहेरच जाऊ देत नाहीत. आणि आम्ही आंदोलन कोणासाठी करतोय की ज्या तऱ्हेने बघताय तुम्ही पूर्ण देशभरामध्ये मुलांनी वर्षभर अभ्यास केला, नीटची तयारी केली आणि त्यांची अपेक्षा एवढीच होती की त्यांना मार्क मिळावे आणि त्यांचं आता ऍडमिशन व्हायला पाहिजे होतं. पण दुर्दैवाने पहिल्यांदा मंत्री महोदयांनी सांगितलं कुठलाही त्या ठिकाणचा भ्रष्टाचार झालेला नाही, कुठलाही पेपर लीक झाला नाही, कुठल्याही तऱ्हेचा बोबाल झालेला नाही आहे, फक्त ग्रेस मार्क आले. ग्रेस मार्क मानाने सर्वोच्च न्यायालयाने त्याचा दाद घेतली आणि आता लोक सांगतात, ज्या लोकांनी स्वतःहून सांगितलं की चार चार घंटे आम्हाला पेपर लवकर मिळाले होते, मग ते म्हणतात जबाबदारी कोण घेणार? देशाचे पंतप्रधान जगाचे करतात पण ते देशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाहीत. आम्हाला शिक्षण मंत्र्याचा राजीनामा पाहिजे. जोपर्यंत त्यांचा राजीनामा मिळणार नाही तोपर्यंत आमची लढाई सातत्याने चालू राहणार.
तुम्ही सुद्धा याच्या आधी अ, शिक्षण मंत्री होता, गेले अ, चार तास आधी पेपर फुटण्यात आला होता, विद्यार्थ्यांकडे आधीच पेपर पोहोचलेला होता.
हो, तेच सांगते मी. हे विद्यार्थ्यांना येऊन सांगावं लागलं, हे यंत्रणेला माहित पडलं नाही. म्हणजे काय तुमची गुप्तचर यंत्रणा आहे, काय तुमचं केंद्राचं सरकार काम करते. आणि एवढा बघा, आता मुलांचा ऍडमिशनचा पिरियड होता तो, मुलं वर्षभर नीटचा अभ्यास करतात, त्यांचे पॅरेंट त्यासाठी तयारी करतात, क्लासेस शोधतात. आम्ही माहिती आहे, आम्ही शिक्षण यंत्रणा आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही मुलांच्या भविष्याशी खेळण्याचं काम करता आणि त्याची जबाबदारी पण घेत नाही. म्हणजे मी फर्स्ट टाइम बघते की रेल्वेचा अपघात होतो, कोणी जबाबदारी घेत नाही, हॉस्पिटलमध्ये घटना होते, कोणी जबाबदारी घेत नाही, शिक्षणाचा घोळ होतो, कोणी जबाबदारी घेत नाही, चुप्पी साधली जाते. चंद्रयानसाठी जसे येतात ना तसे व्यापमसाठी पण या. ह्या मुलांच्या शंभर पेक्षा जास्त वर्षभरामध्ये पेपर फुटी झालेले आहेत, घ्या जबाबदारी, द्या राजीनामे.
ताई, याचं पुढचं पाऊल काय असेल? पुढचं पाऊल काय असेल?
आमचं आंदोलन सुरूच राहणार, सुरूच करणार आम्ही.
अ, नक्कीच तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ते आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. जर अ, मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन अशा प्रकारे चालू राहणार आहे. कॅमेरामॅन नितीन सह मयूर राणे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.